Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राचे कुलदैवत आणि बहुजन समाजाचा लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाचा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असणारा गणपूजा उत्सव कडेपठार गडावर मध्यरात्री अत्यंत धार्मिक विधीमध्ये साजरा करण्यात आला आहे. पौराणिक काळात महादेवाने मणी आणि मल्ल दैत्यांचा संहार करण्यासाठी भूतलावर म्हणजेच जेजुरीच्या सह्याद्री डोंगर रांगेतील कडेपठार येथे मार्तंड भैरवाच्या म्हणजेच खंडोबाच्या रूपाने अवतार घेतला. यावेळी कडेपठार येथे देवगणांनी मार्तंड भैरवाची भंडारा आणि फुलांनी उधळण केली. या पौराणिक काळापासून ते आतापर्यंत आषाढ शुद्ध प्रतिपदेला कडेपठार मंदिरात देवाची भंडाराने पूजा केली जात आहे. मंगळवार दिनांक पंचवीस रोजी मध्यरात्री कडेपठार मंदिरात खंडोबा देवाची मानाच्या पूजा झाल्या. हजारो भाविकांनी देवाला भंडार अर्पण केला. या भंडाराच्या राशीवर फुलांची पूजा करण्यात आली. मध्यरात्री गडावर छबिना तसेच वाघ्या मुरळी आणि स्थानिक लोक कलावंतांनी देवाचा जागर केला. पहाटे भंडाराचा प्रसाद वाटून गणपूजा उत्सवाची सांगता झाली, अशी माहिती पुजारी वर्गाचे गणेश अगलावे, रामोशी समाजाचे मानकरी माऊली खोमणे तसेच सेवेकरी शैलेश राऊत यांनी दिली आहे. या सोहळ्यासाठी ग्रामस्थ भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.